नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि बाप्पा छानपैकी बसलेले तर बघू शकता. तर आपल्या घरी 5 दिवसाचे बाप्पा आहे. तर चला नैवेद्य वगैरे किंवा मोदक तर आपल्याला बनवायचं आहे. तर आज ब्लॉगला लवकर सुरुवात केली. तर चला आज काय काय शूट होतं ते तुमच्याबरोबर शेअर करणारे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आज बनवणार आहे मी छानपैकी खीर. तर शेवया खीर बनवणार आहे. तर मी अशा पद्धतीच्या ह्या उपम्याच्या शेवयाच घेतल्या आणि छान या तुपावर भाजून घेणार आहे. तर साखर, विलायची, तूप आणि दूध. तर नेहमीप्रमाणे तर मी व्हिडिओ तर टाकलेला आहे, तर नक्की जाऊन बघा पूर्ण कशा पद्धतीने बनवायची ते. तर चला आपण लगेचच आता तूप टाकून आणि भाजून घेणार आहे. तर मस्त ही शेवई आता आपल्याला भाजून घ्यायची. तर बाप्पासाठी आपल्याला नैवेद्य तर भाजी, चपाती वगैरे, भात वगैरे झाला. तर दर दिवस वेगवेगळं. तर त्या दिवशी मी तांदळाची खीर बनवली होती, आज शेवयाची खीर बनवते. तर चला बनवून घेऊ, तुमच्या संग नंतर बोलते. चला तर आपलं नैवेद्य तर बनवून झाला आणि दुपारी रेसिपीसुद्धा शूट केली. तर इथं आम्ही तळणीचे मोदक केले. तर एक ताटामध्ये संध्याकाळच्या आरतीसाठी 11 मोदक आणि एक करंजी लागते, तर तीसुद्धा काढून मी साईडला घेतली आणि बाकीचेसुद्धा मोदक करून घेतले, जेणेकरून आपल्याला कोणी घरी आलं तर प्रसाद म्हणून द्यायला लागतो. तर अशा पद्धतीने मी करून ठेवले आणि संध्याकाळची आरती आता चालू होणार आहे, तर तीसुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर बघू शकता इथं संध्याकाळच्या आरतीसाठी मी तळणीचे मोदक इथं बनवले आणि सर्वजण आरतीसाठी इथं आता आरती करायची, त्याच्यासाठी पूजा करून आणि आरती करून घेणार आहे आम्ही.
ते नाही, मोठी ते. कुठं रे, कुठं ते तिकडून जा. तिच्या वाटा नको जाऊ दे. तुझ्या हातात आहे ना ते घेतलं का इकडं?
तर मस्त इथं आरती वगैरे झाली आणि आता इथं आरती घेतो आम्ही मस्त. तर बघू शकता. आणि इथं तीर्थ वाटून आणि छानपैकी मुलांचं इथं चालू आहे. आता प्रसादसुद्धा वाटून घेतील. तर मस्त असं दिवसभराचं रुटीन तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि गणपती बाप्पा आपल्या घरात आहे तोपर्यंत खूप छान असं वातावरण असतं. तर बघू शकता. तर तुमच्याबरोबर मी संध्याकाळची आरती शेअर करते. सकाळी खूप काही गडबड असते, तर मुलांचं कॉलेज वगैरे असतं, तर तेवढं जमत नाही. तर बघू शकता ते इथं तीर्थ वाटून आणि इथं प्रसाद वगैरे घेतला, तर बघू शकता.
मी राहिले.
तर मस्त इथं आरती वगैरे झाली. तर छान अशी संध्याकाळची आरती मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथं आरती घेऊन, प्रसाद घेऊन छानपैकी इथं थोड्या वेळापुरतं आम्ही बसलो आणि बघू शकता मुलांचा दंगा चालू आहे. आणि आपल्या घरात काही कार्यक्रम असला का मुलांचा मस्ती मजा चालू असते. गणपती बाप्पा म्हणल्यावर खूपच काही मस्ती असते.
बारी पोरांनी खाली वाचवा.
चला तर आजचं रुटीन मी छानपैकी तुमच्याबरोबर शेअर केलं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला छोटासा कसा वाटला, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.